Stop comparing yourself with others असं म्हणतीये Miss Universe two thousand twenty one Harnaaz Sandhu. Harnaaz Sandhu ही तरुणाईचं प्रतिनिधित्व करते आणि तरुणाईसाठी तिने इतकं छान मेसेज दिल्यानंतर त्याचा विचार आपण सगळ्यांनीच करायला हवा, कारण आजची तरुणाईची सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे आत्महत्या. आणि या आत्महत्या रोखायच्या असेल तर हरनाजनं सांगितलेलं हे वाक्य आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं आणि त्यावर अमाल अंमलही करायला हवा. तर आजचा आपला विषय आहे आत्महत्या. हाय, आज आपण जगभरात आत्महत्या किती होतात आणि कुठे जास्त होतात याचा विचार करायला गेलं तर जगभरामध्ये सर्वाधिक आत्महत्या युरोपमध्ये होतात. भारतामध्ये सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होतात. त्या खालोखाल तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ या ठिकाणी आत्महत्यांचं प्रमाण अधिक आहे. शेतकऱ्यांचं आत्महत्यांचं सर्वाधिक प्रमाण जवळपास अडतीस टक्के प्रमाण हे एकट्या महाराष्ट्रात आहे. त्या खालोखाल पुन्हा एकदा तामिळनाडूचा नंबर लागतो आणि सर्वात कमी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्या बिहार, चंदीगड, दिल्ली, लक्षद्वीप, दीव दमण या भागामध्ये. डिप्रेशनवर मात करायची असेल तर त्यासाठी चांगले चित्रपट बघणं, सकारात्मक गाणी ऐकणं, सकारात्मक पुस्तकं वाचणं किंवा मग मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं हे चांगले उपाय आहेत. पण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं हा विचार आत्ता कुठे भारतात रुजायला लागला आहे. आजवर मानसोपचार तज्ज्ञांकडे जाणं म्हणजे कमीपणाचं मानलं जात होतं. पण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली किंवा मग भारतामध्ये अनेक संस्था ज्यांच्या मनात आत्महत्यांचे विचार येतात त्यांच्यासाठी काम करतायत, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्पेन भारतात राबवले जातात. The live love laugh या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार सोळापासून दोबारा पूछो अशा वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्पेन राबवले जात आहेत आणि त्याचा फायदासुद्धा होताना दिसतोय. पण तरीही दोन हजार एकोणीस साली भारतामध्ये जवळपास एक लाख एकोणचाळीस हजार एकशे तेवीस लोकांनी आत्महत्या केल्यात. दोन हजार एकोणीस साली तीन पूर्णांक चार टक्के आत्महत्यांचं प्रमाण वाढलं होतं. या सगळ्या आत्महत्या रोखायच्या असेल तर अगदी सोपे सोपे उपाय आहेत. कुठल्याही डॉक्टरांकडे तुम्ही गेलात तर तुम्हाला एक उपाय डॉक्टरांकडून सुचवला जातो, तो म्हणजे व्यायाम करा, त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील आणि शरीरही तंदुरुस्त राहील. ज्यावेळेला तुमची मेंटल हेल्थ चांगली असते त्यावेळेला फिजिकल हेल्थसुद्धा चांगली राहतेच, हे सुद्धा सगळ्या डॉक्टरांकडून सांगितलं जातं. म्हणूनच तुम्ही शवासन करू शकता किंवा तुम्ही उत्तानासन करू शकता. या आसनांच्या माध्यमातून तुम्ही मन प्रसन्न ठेवू शकता, तुमची मेंटल हेल्थ खूप चांगली राहते. त्यानंतर सकारात्मक पुस्तकं वाचल्यानंतर सुद्धा आपलं मन प्रसन्न राहतं. सकारात्मक गाणी ऐकल्यानंतर सुद्धा मन प्रसन्न राहतं. आणि एखाद्याच्या मनात जर आत्महत्येचे विचार येत असतील किंवा आपल्या मनात आत्महत्येचे विचार येत असतील तर त्या आत्महत्या रोखण्यासाठी, ते विचार रोखण्यासाठी संवाद साधणं किंवा आपल्या आसपास जे काही सकारात्मक आहे त्याचा विचार करणं आवश्यक आहे.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee चोवीस तास.